नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावांनो Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो नेहमीप्रमाणे. ओके, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, थंबनेल आपण एकदम कडक अशी डिझाईन तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. आज आपण काय घेऊन आलो तुमच्यासाठी भावांनो, कडक मध्ये सांगतो भावांनो, मागे गणेशोत्सव निमित्त काय केले आहे, शुभेच्छुक बॅनर डिझाईन केले आहे. फुल टू एडिटेबल PLP व PSD file तुम्हाला एडिटेबल असणार आहेत. जशा नेहमीप्रमाणे म्हणून ज्या डिझाईन असतात त्याच्यावरून एकदम कडक अशी डिझाईन आपणच क्रिएट केलेली आहे. जास्त वेळ न लावता व्हिडिओमध्ये तुम्हाला 3 स्टेपमध्ये पासवर्ड कुठे असणार आहे त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ओके, साईज बघू शकता, साईज आपण काय केली आहे, तुम्हाला आता कॅनव्हास दिसत असेल आहे बॉक्स म्हणजे एकदम चौकोन. ओके, हा जो बॉक्स आहे तो बॉक्समधची साईज बघू शकता, इंचेसमध्ये जायचं नाही, इथे साईज आपण टाकलेली आहे बघू शकता. विड्थ आहे 10 आणि हाईट ठेवलेली आहे 10.45, म्हणजे 11 इंच तुम्ही धरा. ओके, म्हणजे 11 इंच पकडा, 11 इंच आपण जे काही मार्जिन टाकलेले आहे, रेझोल्युशन 300 ठेवलेले आहे. ओके करूया. ओके केल्याच्यानंतर साईज आहे तशी राहील. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हा बॅकग्राऊंड तुम्हाला दिसत असेल, एकदम हा कडक बॅकग्राऊंड आहे. तुम्ही हा बॅकग्राऊंड वापरून शिवजयंतीनिमित्त जर बॅनर डिझाईन करत असाल, जर तुम्हाला क्रिएटिव्हिटी असेल तर तुम्ही हा बॅकग्राऊंड त्यामध्ये यूज करू शकता, कडक डिझाईन होईल. बरेच भाऊ काय करतात, मटेरियल एकदम कडक पद्धतीने वापरतात, म्हणजे त्यांना समजतं की कोणती डिझाईन कोणत्या डिझाईनमध्ये कोणते मटेरियल वापरलं पाहिजे. जे आपल्या डिझाईनमधून तुम्हाला मी प्रोव्हाइड करत असतो ते तुम्ही घेऊन कोणतीही डिझाईन तुम्ही त्यावरती क्रिएट करू शकता. ओके, वेडिंगची सुद्धा करू शकता, बॅनर डिझाईनवरती पण क्रिएट करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपले व्हिडिओ पूर्ण बघायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला PSD file व PLP file भेटून जातील. त्यासाठी पासवर्ड व्हिडिओमध्ये असतो, लक्षात घ्या. ओके, तर हे भावना हे जे बॅकग्राऊंड आहे बघू शकता, या बॅकग्राऊंडला आपण काहीतरी म्हणजे जवळजवळ 3 ते 4 भरपूर सारे बॅकग्राऊंड मिक्स करून एक बॅकग्राऊंड क्रिएट झालेला आहे, लक्षात घ्या. त्याला आपण ग्रुप केलेला आहे. जर ग्रुप नसतं केलं ना तर काय झालं असतं, पूर्ण एकदम लेअर हाय म्हणजे एकदम फाईल जी असते ना एकदम हाय क्वालिटी झाली असते. ओके, पिंटरेस्टवरती तुम्हाला एकदम कडक बॅकग्राऊंड भेटून जातील. जास्त वेळ न लावता डायरेक्ट गुगल क्रोम ओपन करायचं, त्याच्यावरती पिंटरेस्ट सर्च करा, तुम्हाला साईट येऊन जाईल किंवा त्यांचं ॲप्लिकेशन पण आहे भावांनो, त्याच्यावरती तुम्हाला बरेच बॅकग्राऊंड वगैरे जे जे मटेरियल PNG पाहिजे ते भेटेल, पण क्वालिटीमध्ये भेटणार नाही, लक्षात घ्या. क्वालिटीमध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये थोडं तुमचं क्रिएटिव्हिटी म्हणजे थोडं तुमची जी काही क्वालिटी असेल ती तुम्हाला त्यामध्ये टाकावी लागेल, लक्षात घ्या, जेणेकरून ब्राईटनेस कॉन्ट्रास्ट वगैरे, जेणेकरून तुम्ही डिझाईनमध्ये ते बॅकग्राऊंड यूज करू शकता. ओके, त्याच्यानंतर हा झालेला आपला बॅकग्राऊंड, बॅकग्राऊंडला आपण लॉक मारूया. त्याच्यानंतर वरती आणि वरती याच्यानंतर इथे बघू शकता हे काय असले 3 मी ब्रश मारलेले आहेत, जे आपण एकदम जेव्हा ओल्ड म्हणजे जेव्हा जुने क्रिएटर होतो तुम्हाला माहीत असेल, तेव्हा आपण काय करायचो, एखादी कोणती तरी ब्रश वगैरे घ्यायचो आणि एक बॅकग्राऊंडला मारून टाकायचो, म्हणजे जेणेकरून जो बॅकग्राऊंडला डार्कपणा येईल, जेणेकरून जो आपला वरती फॉन्ट किंवा टेक्स्ट असेल तो एकदम उठून दिसेल. म्हणून त्यासाठी आपण काय केलेलं आहे, एक शेप आहे बघू शकता, त्या शेपला आपण 3 मध्ये म्हणजे 3 वेळा आपण त्याची PNG एकावर एक ॲड केलेली आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, तुम्हाला दिसते काय जी आहे ती. ओके, 75. ओके, तर PNG आहे ते PNG आपण ॲड केलेले आहेत. त्याच्यानंतर इथं बघू शकता वरती सूर्याची PNG आहे, ती आपण तिला ऑफ करूया. ओके, त्याच्यानंतर आता आपण इथे डायरेक्ट ऑब्जेक्ट घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला डायरेक्ट समजून येईल की आपली जी डिझाईन आहे किती मॅटर आहेत, काय काय जागा आहे ते आपल्याला इथे दिसून येतील. ओके, इथे बघू शकता गणपती बाप्पांची आपण कडक अशी PNG यामध्ये ॲड केलेली आहे, त्याला एकदम कडक इफेक्ट वगैरे तुम्हाला दिसत असेल. ओके, इफेक्ट कोणता मारलेला आहे तुम्हाला दिसतोय, नॉर्मल इफेक्ट आहे, जशी त्याच्यामध्ये आपण ओव्हरले वगैरे जे कलर मारतो, ओके, ते आपण यामध्ये काय केलेलं कलर मारलेले आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. नसेल मारले तर झूम करून दाखवतो, एकदम पूर्ण एकदम हाय क्वालिटीमध्ये PNG आहे, बघू शकता तुम्हाला एकदम कडक आणि एकदम ॲट्रॅक्टिव्ह आपण बॅनर डिझाईन करत असतो. ओके, तुमच्यासाठी हे सर्व जे काय आहे ते. ओके, त्याच्यानंतर त्याच्या बॅकग्राऊंडला बघू शकता आपण इथे काय केलं आहे, सनची एक PNG तुम्हाला माहिती असेल, हा जो लेन्स आहे, ओके, ही लेन्स आहे ना बरेच आपण डिझाईनमध्ये यूज करतो, कारण की त्याची भरपूर गरज आहे, लक्षात घ्या. मी तर एकदम कडक, जेणेकरून एकदम जे काय लक्ष असतं ना भाऊ, तर डायरेक्ट त्याकडे जातं घ्या. ओके, त्याच्यानंतर हे झाले गणपती बाप्पांची PNG आपण खालून क्रॉप केलेले, म्हणजे जे जशी मला PNG फॉर्मॅटमध्ये भेटले सेम तशीच भेटलेले आहे, मी तिला काही एडिट वगैरे केलेलं नाही आहे, लक्षात घ्या. जे एडिट केलेलं आहे थोडं ब्राईटनेस वगैरे जे काय आहे ते वाढवलेलं आहे. ओके, जे आहे ते सांगते भाऊ, ओके, जसं लक्षात ठेवून घ्या. आता आल्याच्या नंतर इथे खाली बघू शकता, खाली आपण काय केले शुभेच्छुकांसाठी पट्टी. ओके, तर हा शुभेच्छुकांसाठी तुम्हाला माहीत असेल जो ओल्ड पेपर म्हणून तुम्ही जर गुगलला सर्च केला बरेच सारे येऊन जातील. त्यापैकी जे पिंटरेस्टवरती तुम्हाला सॉरी पिक्स नाही कशावरती आहे ते फ्री पिक. ओके, तर फ्री पिकवरती जे आहे ना ते तुम्हाला जे भेटेल ते तिकडे जायचं आणि तिकडनं डाउनलोड करून घ्या, जेणेकरून एकदम क्वालिटीमध्ये भेटेल, लक्षात घ्या. जर तुम्ही कुठेही भेटू शकता, असं काय नाही की नाही भेटणार, पण फ्री पिकवरती ना एकदम हाय क्वालिटीमध्ये मटेरियल भेटेल, लक्षात घ्या. फक्त डाउनलोड करायला प्रीमियम वगैरे लागतं. ओके, तर तुम्ही एकदम डाउनलोड वगैरे करू शकता. आता ह्याची शुभेच्छुकी पट्टी असणार आहे, त्या पट्टीच्या मागे बघू शकता एक ऑरेंज कलर आहे, हा बघा बघू शकतो. ओके, नॉर्मल बॅकग्राऊंड हा असा आहे तुम्हाला दिसतोय, त्याच्यावरती हा आपण काय केलं आहे ऑरेंज कलरचा एक धब्बा, जेणेकरून खाली शुभेच्छुकांनी एक आपण काय केलेलं आहे पट्टी यामध्ये यूज केले तुम्हाला दिसते. ओके, तर ही जी काय असणार आहे एकदम तिला आपण कलर ओव्हरले इथं बघू शकता, ही आहे ग्रे कलरमध्ये. ओके, तर ही ग्रे कलर आहे, सॉरी म्हणजे जसं की लाईट ग्रीन म्हणू शकता. ओके, किंवा डार्क ग्रीन, त्याच्यामध्ये आपण त्याला ओव्हरले मारलेला आहे. आता ओव्हरले डबल क्लिक करा, त्याच्यावरती डबल क्लिक केल्याच्यानंतर इथे बघू शकता स्टाईलचे ऑप्शन येतील, त्यापैकी एक कलर ओव्हरले, कलर ओव्हरलेमध्ये आपण लाईट ऑरेंज मारलेला आहे. ओके, तुम्हाला जर डिझाईन पाहिजे असेल एकदम क्रिएटिव्हिटी तर आपल्या इंस्टाग्रामला नक्की फॉलो करून घ्या. म्हणून आपले यूट्यूब मित्रपरिवार 12,000 म्हणजे 12K 12K पूर्ण झालेले आहेत. त्यासाठी काय करायचं आहे, आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून द्या, जेणेकरून आपण कडक तुमच्यासाठी डिझाईन घेऊन येत असतो. ओके, 49. त्याच्यानंतर पुढे हे झालेलं आहे खाली बॅकग्राऊंड. ओके, त्याच्यानंतर ही शुभेच्छुकांची पट्टी तर सांगितली पूर्ण एक्सप्लेन. आता आपण सर्वात चालू करणार आहे टायपिंगसाठी. तर टायपिंग बघू शकता आपण टायपिंग काय केलेलं आहे, एकदम एकदम सिक्वेन्स वाईज येतो आपण. व्हिडिओ पूर्ण बघा भावांनो, जेणेकरून तुम्हाला पासवर्ड व सर्व डिझाईन एक्सप्लेन करून जे काही सांगतोय ती एकदम क्रिएटिव्हिटीमध्ये दिसेल. जर बॅकग्राऊंडवरती व्हिडिओ पाहिजे असेल नक्की कमेंट करा, बॅकग्राऊंडवरती व्हिडिओ येऊन जाईल. ओके, इथे बघू शकता. त्याच्यानंतर इथे बघू शकता ही शायरी आपण ॲड केलेली आहे. तुम्ही शायरी वगैरे किंवा तुमच्या मंडळांचे नाव किंवा तुमचा जर ग्रुप वगैरे जर असेल तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्हाला काय दिसतंय, खाली लिहिलं आहे मागी. ओके, तर मागी हा साधा फॉन्ट आहे, त्याला आपण थोडा ॲड केलेला आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता मागी श्री गणेश जयंती, हा जो फॉन्ट आहे ना इन्फिनिटीचा 31 नंबरचा फॉन्ट आहे असं मला तर वाटतं. आपण सिम्पल क्लिक करायचं आहे, त्याच्यात क्लिक केल्याच्यानंतर इथं नाव येऊन चार इन्फिनिटी 29 नंबर. ओके, तुम्हाला दिसतोय. ओके, हा जो आहे त्याला आपण काय केलं, simple enter below shadow. Okay, out केला तर इथं बघू शकता हा नॉर्मल कलर आहे जो की डार्क हळदीसारखा कलर आहे, लक्षात घ्या, तो तुम्हाला इथे दिसून येईल. त्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्ही त्याला आपण काय करणार आहे, हे जे इफेक्ट दिलेले आहे ते काय काय दिले ते तुम्हाला मी दाखवतो. ओके, तर तो इफेक्ट इथे बघून घ्या, तुम्हाला दिसेल बिलीव्ह अँड इम्बोस. हा जो इफेक्ट आहे म्हणजे बोल्डिंगचा इफेक्ट. एंटर शॅडो म्हणजे जो कलर आहे त्याच्यामध्ये आपण शॅडो ॲड करणार आहे. ते कोणती शॅडो इथे बघू शकता, येलो कलरमध्ये colour dose. Okay, colour dose हा एक इफेक्ट आहे. खाली शॅडो आहे तुम्हाला दिसते जे काही आहे पिंक कलरची, ऑपोजिटी नॉर्मल. ओके, तुम्हाला इथे दिसते, जास्त काय अडचण येण्यासारखी काहीच गरज नाही आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितले तर तुम्हाला एकदम कडकमध्ये समजून जाईल. ओके, 35. त्याच्यानंतर पुढे येऊया. पुढेच्यानंतर इथे बघू शकता जयंती. आता हे तुम्हाला जयंती दिसते, हा जो फॉन्ट आहे सेम फॉन्ट जसा श्री गणेश जो तुम्हाला वरती नाव दिसत असेल त्यालाच कॉपी करून हा एक वेगळा टेक्स्ट आपण यामध्ये क्रिएट केलेला आहे. ओके, त्याच्यानंतर आता पुढे बघू शकता आपण याच्यामध्ये काय केलेलं आहे, निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. बघू शकता एक रेक्टँगल आहे. ओके, इथं तो निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा हा तो फॉन्ट आपण वापरतो, अनेक देवनागरी फॉन्ट आहे, लक्षात घ्या. इथे शुभेच्छुकांचा जो काही फोटो असेल तो यामध्ये ॲड करायचा आहे. बघू शकता आपले शुभेच्छुक श्री सुनील शंकरराव शेळके, तुम्हाला माहीत असेल, मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार. फुल टू कडक डिझाईन आपण प्रोव्हाइड केलेली आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. मागे श्री गणेश जयंतीनिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक बॅनर डिझाईन आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. ओके, चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी व नवनवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन वरती सेट करून ठेवा. धन्यवाद. व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड सांगितलेले आहेत. चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.